अंत्री शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. जखमी शेतकऱ्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. बुलढाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या अंत्री शिवारात शेतामध्ये काम करत असणाऱ्या केळवद येथील एका एकसष्ट वर्षीय शेतकऱ्यावर बिबट्याने अचानक हल्ला चढविल्याने सदर शेतकरी जखमी झाल्याची घटना आज एक फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. केळवद येथील शेतकरी शिवाजी पंढरीनाथ कालेकर यांची अंत्री शिवारात शेती आहे. ते आज एक फेब्रुवारीच्या सकाळी शेतामध्ये गव्हाला पाणी देत असताना त्यांच्यावर बिबट्याने अचानक हल्ला चढविला. यात ते जखमी झाले. यावेळी त्यांनी मोठ्याने आरडाओरड केल्याने बिबट्याने तेथून पळ काढल्याने सुदैवाने त्यांचे प्राण वाचले. यात ते जखमी झाले. यावेळी त्यांनी मोठ्याने आरडाओरडा केल्याने बिबट्याने तेथून पळ काढल्याने सुदैवाने त्यांचे प्राण वाचले. नातेवाईकांनी त्यांना बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे व कर्मचारी यांनी घटनास्थळावर धाव घेत पाहणी करून पंचनामा केला आहे. तथापि या घटनेमुळे परिसरातील शेतकरी व गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले.